नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया खूप सुंदर असे नवनवीन चोकरच्या डिझाईन. खूपच सुंदर ही मोत्याची चोकर आहेत, सोबत इयरिंगसुद्धा बघा, इयरिंगच्या पण खूप छान डिझाईन आहेत. हाय ब्रास गोल्ड पॉलिशमधील ही चोकर आहेत, दिसायलाही खूप छान अट्रॅक्टिव्ह असे आहेत. ही चोकर आपण लग्न समारंभ असो किंवा सणासुदीला वेअर करू शकता, घातल्यानंतर तर खूपच सुंदर दिसतात. समोरही खूप छान एकापेक्षा एक भारी असे चोकर आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर तर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.